आपल्या ध्येयाकडे झपाटून वाटचाल करत शून्यातून विश्व निर्माण करणारी माणसं खूप कमी असतात. आपल्या माणसांच्या उत्कर्षासाठी, आपल्या माणसांना मोठं करण्यासाठी सदैव जिद्दीनं कार्यरत राहणारी माणसं कायम प्रेरणादायी ठरत असतात. सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी आणि दूरदृष्टी उराशी बाळगून जनसेवेचा ध्यास घेतलेले सर्वसामान्यांचे नेतृत्व म्हणजे अण्णा भिसे. तीन जानेवारी हा त्यांचा वाढदिवस. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना अत्यंत गरीब आणि कष्टकरी कुटुंबातून ते येतात. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ध्येय उराशी बाळगून अत्यंत कमी वयामध्ये विद्यार्थी दशेपासूनच सामाजिक कार्याचा वारसा घेऊन त्यांनी आपली राजकीय वाटचाल चालू केली आहे. प्रचंड जनसंपर्क आणि अविरत जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी लढवय्ये म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अत्यंत कमी कालावधीमध्ये त्यांनी केलेल्या कार्याचा आलेख नक्कीच वाखाणण्याजोगा आहे. समाजातील तरुण खेळाडूंसाठी क्रिकेट स्पर्धा, विविध क्रीडा प्रकारासाठी त्यांनी केलेलं सहकार्य, सर्व शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी केलेलं काम, जतचा पाणी प्रश्न आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी उभी केलेली आंदोलनं, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव आणि त्याच्या सोबतीला रमजान ईद सुद्धा त्यांनी मोठ्या दिमाखात साजरी करून सर्वधर्म समभाव जोपासला आहे. सर्व महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करून महापुरुषांच्या विचारानं ते आज कार्यरत आहेत. यामुळं अण्णा भिसे आज राजकारणाच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्यांना आपलेसे वाटतात. कोरोनासारख्या महासंकटात त्यांनी जीवाची बाजी लावून सर्व जतकरांना केलेली मदत जतकर कधीच विसरू शकणार नाहीत. कोरोना काळात गरजू व्यक्तींना घरपोच किराणा साहित्य आणि शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय करणं, कोरोनाबाधित रुग्णांना रुग्णालयापर्यंत पोहोचवून त्यांना धीर देणं, यासह जतकरांसाठी शंभर बेडचे कोविड सेंटर चालू करण्यासाठी तत्कालीन पालकमंत्री जयंत पाटील यांची भेट घेऊन जतमध्ये शंभर बेडचं कोविड सेंटर सुरू करण्याचा प्रयत्न अण्णा भिसे यांनी केला. रात्री अपरात्री केव्हाही सर्वांच्या मदतीला सदैव कटिबद्ध असणारे आज ते जत शहरातले युथ आयकॉन म्हणून ओळखले जातात.
जत नगरपालिकेचे माजी नगरसेवक मिथुन भिसे यांनी आपल्या भावाच्या म्हणजे अण्णा भिसे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या प्रभागात विकास कामे मोठ्या प्रमाणात केली आहेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयामध्ये जत शहरातून मताधिक्य देण्यामध्ये अण्णा भिसे यांचा सिंहाचा वाटा आहे. अत्यंत परखड आणि स्पष्टवक्ता, सर्वसामान्यांसाठी झुंजणारा लोकनायक म्हणून ते कार्यरत आहेत. आपण ज्या समाजाचं देणं लागतो त्या समाजासाठी आपण काम केलं पाहिजे हे ते कायम सांगत असतात. आपल्या खंद्या साथीदारांच्या सोबतीनं जिद्द, धाडस आणि आपली तत्व यांची सांगड घालून ते सदैव कार्यरत आहेत. यंदा वाढदिवसाच्या निमित्तानं समाजातील गरीब होतकरू पाच विद्यार्थ्यांचे शैक्षणिक पालकत्व अण्णा भिसे स्वीकारणार आहेत. अण्णा भिसे यांच्या या अभिमानास्पद वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यशाची शिखरं अशीच पादाक्रांत करा ही सदिच्छा.